अजूनही समाजामध्ये बालविवाह होत असल्याच्या अनेक घटना समोर येत आहेत, ज्यामध्ये आता बुलढाणा महिला व बालविकास विभागाला 2 वर्षात तब्बल 113 बालविवाह रोखण्यात यश आलंय. यामुळे अमरावती विभागातून बुलढाणा जिल्ह्याला बालस्नेही पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. 2023मध्ये 54 तर 2024मध्ये एकूण 60 बालविवाह थांबवून कारवाई करण्यात आली. मात्र बालविवाहाचा आलेख अजूनही वाढतानाच दिसतोय. बालविवाह रोखण्यासंदर्भात प्रशासनाकडून जनजागृती केली जाते, तर बालविवाह होत असल्याचे निदर्शनास आल्यास सज्जन नागरिकांनी 1098 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करावा. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवले जाईल, असं आवाहन महिला व बालविकास विभागाकडून करण्यात आलंय. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील जवळा बाजार शिवारातील एका शेतात अंदाजे 1.5 महिन्याचा बिबट्याचा बछडा आढळून आलाय. वन विभागाच्या प्रयत्नांमुळे त्याची आईशी पुनर्भेट घडवण्यात आली. हा हृदयस्पर्शी क्षण वन विभागानं कॅमेऱ्यात कैद केलाय, ज्यानंतर मादी बिबट आणि बछडा पुन्हा जंगलाच्या दिशेनं निघून गेले. जवळा बाजार येथील शेतकरी सुनील उखरडा ढोकणे यांच्या शेतात बिबट्याचा बछडा आढळून आला होता. सतर्कता म्हणून सुनील ढोकणे यांनी ही माहिती वन विभागाला दिली. त्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी किशोर पडोळ यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी बछड्याला ताब्यात घेऊन वन विभागाच्या कार्यालयात हलवलं. पेणमध्ये बॅगेत आढळून आला महिलेचा मृतदेह, त्यामुळे जिल्ह्यात आता एकच खळबळ उडाली आहे. पेण तालुक्यातील दुरशेत जंगल भागातील रस्त्यावर एका महिलेचा बॅगेत मृतदेह सापडल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. हा मृतदेह कोणीतरी बाहेरून घेऊन येऊन या परिसरात फेकून दिल्याची प्राथमिक माहिती. या घटनेचा पेण पोलीस अधिक तपास करत आहेत. राज्य महिला आयोगाची गरिमा फार मोठी आहे, त्यांचा रोहिणी खडसे यांना अभ्यास नाही, त्यांच्यासोबत आपण काय वक्तव्य करणार? गेल्या 2 वर्षांमध्ये साड्या आणि टिकलीवर आंदोलन करणारे आणि आता पुढील 5 वर्ष देखील त्यावरच आंदोलन करणार, कारण त्यांची वैचारिकता नाही. कुठला विषय कुठे मांडायचा, त्यामुळं या लोकांवरती चर्चा करण्यापेक्षा आपण चांगलं काम करणं महत्त्वाचे असल्याची टीका महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी रोहिणी खडसे यांच्यावर केली आहे. महावितरण कंपनीनं प्रीपेड मीटरची सक्ती सुरू केली आहे. नवे कनेक्शन घ्यायचे असेल किंवा खराब झालेले मीटर बदलायचे असेल तर प्रीपेड मीटरशिवाय पर्याय सांगितला जात नाही.
यावरून आता अमरावती जिल्ह्यात संताप व्यक्त केला जातोय. डाव्या आघाडी व सामाजिक संघटनेच्या वतीनं अमरावतीच्या महावितरण कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी स्मार्ट प्रीपेड मीटर अमान्य असल्याचं हजारो अर्ज दाखल यावेळी महावितरणाला देण्यात आले. विविध फलक हातात घेत यावेळी स्मार्ट प्रीपेड इलेक्ट्रॉनिक मीटरला जोरदार विरोध करण्यात आला. हे मीटर जर लावण्यात आले तर या मीटरचा रिचार्ज संपला तर लाईन गेली तर गोरगरिबांना काय करायचं? हे प्रीपेड मीटर चुकीचं आहे. त्यामुळे या प्रीपेड इलेक्ट्रिक मीटरच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला. स्मार्ट प्रीपेड इलेक्ट्रॉनिक मीटर आम्हाला नकोच अशी भूमिका यावेळी घेण्यात आली. यावेळी अमरावती मुख्य महावितरण कार्यालयावर मोर्चा धडकल्यानंतर जोरदार निदर्शनं देखील करण्यात आली. कल्याण झुलेलाल चौकातील रिव्हरडेल इमारतीच्या 14व्या मजल्यावरील फ्लॅटला काल रात्रीच्या सुमारास भीषण आग लागली. काही क्षणातच आगीनं रौद्ररूप धारण केलं. आगीमुळे इमारतीमधील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. रहिवाशांनी इमारतीखाली धाव घेतली. यानंतर लगेचच अग्निशमन दलाच्या 6 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. 1.5 तासाच्या अथक प्रयत्नांनंतर आगीवर नियंत्रण मिळवणं शक्य झालं. तर कुलिंगचं काम सुरू होतं. शॉर्ट सर्किटमुळे आग लागण्याची माहिती अग्निशमन दलानं दिली आहे. सुदैवानं या घटनेत कोणतीही हानी झाली नाही, मात्र फ्लॅटचं अतोनात नुकसान झालंय. चांदूर रेल्वे येथील मागासवर्गीय समाजाच्या युवक नितेश मेश्राम याच्या मृत्यूप्रकरणी विशेष तपास पथक स्थापन करण्यात यावं अशी शिफारस करण्यात येणार असल्याची माहिती अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष तथा सदस्य ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी दिली आहे. ॲडव्होकेट मेश्राम यांनी नितेश मेश्राम यांच्या मृत्यूबाबत पोलीस विभागाशी चर्चा केली आहे. आयोगाकडे तक्रार आल्यानंतर या प्रकरणी चौकशी करण्यात आली. तसेच डॉक्टर, सुरक्षा रक्षक, बाह्य रुग्ण विभागातील कर्मचारी बयान घेण्यात आले आहे. 13 जून रोजी नितेश मेश्राम यांचा रुग्णालयात मृत्यू झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी तपासात निष्काळजीपणा केल्यानं गुन्हे दाखल करावे, तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याचे निर्देश देण्यात यावे. पीडिताच्या कुटुंबियांना मदत व्हावी यासाठी शासकीय योजनेतून नियमानुसार शेतजमीन देण्यात यावी अशी शिफारस करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील पहिली अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून दुर्बिणीद्वारे केलेली बायपास शस्त्रक्रिया कोल्हापुरात यशस्वीपणे पार पडली आहे. कोल्हापूरमधील 65 वर्षीय एक रुग्ण दीर्घकाळापासून किडनी विकाराने त्रस्त होता. त्याला एक दिवसाआड डायलिसिस करून द्यावे लागत होते. हृदयविकाराचा झटका आल्यानं या रुग्णावर बायपास शस्त्रक्रियेची अत्यावश्यकता होती. त्यामुळे दुर्बिणीच्या सहाय्यानं इंटरनल मेमरी आर्टरी काढून छातीच्या डाव्या बाजूस छोटा छेद ही बायपास शस्त्रक्रिया कोल्हापूरच्या सिद्धगिरी रुग्णालयात यशस्वीरित्या पार पडली आहे. सिद्धगिरी रुग्णालयाचे हृदयरोग शस्त्रक्रिया विभाग प्रमुख डॉक्टर सयाजीराव सरगर यांनी ही जटिल शस्त्रक्रिया केली आहे. दुर्बिणीच्या सहाय्यानं करण्यात आलेली ही राज्यातील पहिलीच शस्त्रक्रिया असल्याचा दावा त्यांनी केला आहे. शिक्षक महासंघाचे संस्थापक अध्यक्ष चंद्रशेखर भोयर यांचा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि माजी मंत्री आणि आमदार संजय कुटे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश झालाय. यावेळी तिवसाचे आमदार राजेश वानखेडे, अचलपूरचे आमदार प्रवीण तायडे, धामणगावचे आमदार प्रताप अडसड आदी मान्यवर उपस्थित होते. चंद्रशेखर भोयर यांच्या प्रवेशामुळे भाजपचे संघटन वाढणार असून भोयर यांच्या प्रवेशामुळे आणि शिक्षकांसाठी त्यांनी केलेल्या कामाचे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी कौतुक केलं. अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघात 2020 साली चंद्रशेखर भोयर यांनी निवडणूक लढवून दुसऱ्या क्रमांकाची मते मिळवली होती. भोयर यांच्यासोबत शिक्षक महासंघाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी यावेळी भाजपमध्ये प्रवेश केलाय. 2 दिवसांवर होळीचा सण येऊन ठेपला आहे. रंगाची उधळण करण्यासाठी नागरिक उत्साहित झालेत. बाजारपेठाही रंगांनी सजल्यात. नवी मुंबईतील APMC बाजारात होळीचे अनेक रंग आले असून नागरिक ते खरेदी करत आहेत. मात्र मागच्या वेळीपेक्षा यावर्षी नागरिकांचा प्रतिसाद हवा तसा नसल्यानं व्यापारी चिंतेत आहेत. तर रंगाच्या दरात अल्प वाढ झाल्यानं पुढील 2 दिवसात नागरिक मोठ्या प्रमाणात रंग खरेदी करणार असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. बाजारात कोणतेही बनावट अथवा शारीरिक व्याधी होणारे रंग नसून नैसर्गिक रंग विक्रीसाठी आणल्याचं व्यापारी म्हणालेत. त्यामुळं यावर्षी मोठ्या उत्साहात आणि आनंदात होळीचा सण साजरा होणार आहे. पुण्यातील येरवडासारख्या गजबजलेल्या परिसरात भर रस्त्यातच लघुशंका करून अश्लील चाळे करणारा आणि पुणेकरांच्या संस्कृतीला बदनाम करणारा गौरव आहुजा अखेर सातारा पोलिसांच्या जाळ्यात सापडलाय. आपल्या केलेल्या कृत्याचा पश्चाताप करत सोशल मीडियावर व्हिडिओ अपलोड करून त्यानं माफी मागत आपण कराड पोलिसांच्या शरण जाणार असल्याचं म्हटलं होतं. त्यानुसार सातारा पोलिसांनी आपली गोपनीय यंत्रणा हलवून अखेर गौरव आहुजाला ताब्यात घेतलंय. गौरव हा कराडमध्येच असल्याची माहिती सातारा पोलिसांना गोपनीय सूत्रांकडून मिळाल्यानं त्यांना पकडण्यासाठी पोलिसांच्या विविध पथकांकडून सापळा रचण्यात आला. अखेर गौरव आहुजाला सातारा शहरातील पोलीस मुख्यालयाच्या परिसरात अटक करण्यात आली असून तो सातारा पोलिसांच्या ताब्यात सापडलाय. सोशल मीडियावर विविध व्हिडिओ अपलोड करून तो पुणे पोलीस आणि सातारा पोलिसांना गुंगार देत होता.
नमस्कार, माझं नाव उदय साळवी. अनेक मालिकांमधून तुम्ही मला पाहत आलेला आहात. मित्रांनो, News Marathi 24x7 channel आपल्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त घेऊन येत आहे महाराष्ट्रातील सर्व कलाकारांसाठी एक सुवर्ण संधी, आपली कला संपूर्ण महाराष्ट्रासमोर सादर करण्याची. News Marathi 24x7 channel घेऊन येत आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठी एकपात्री अभिनय स्पर्धा, कलावैभव महाराष्ट्राचा. मित्रांनो, या स्पर्धेचं पहिलं पारितोषिक असणार आहे 51,000, दुसरं असणार आहे 21,000 आणि तिसरं पारितोषिक असणार आहे 11,000 रुपये. News Marathi 24x7 हे चॅनल अनेक चित्रपट, अनेक मालिका, रियालिटी शो, कॉमेडी शो असे कार्यक्रम करणार आहे. त्यात सुद्धा आपला सहभाग असू शकतो. तर मित्रांनो, वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करा. धन्यवाद.